awazbaglancha.
Baglan तालुक्यातील खमताणे येथील हनुमान मंदिर ते स्मशानभूमी रस्त्याला काटेरी झुडपांचा विळखा पडला असून काटेरी झुडपे काढण्याची ग्रामस्थांकडून मागणी. तालुक्यातील खमताणे येथील हनुमान मंदिर ते अमरधाम रस्त्याच्या साईडला ठिकठिकाणी काटेरी झुडपे उगवली आहेत. त्या काटेरी झुडपाच्या फांद्या रस्त्यावर आल्यानं याचा त्रास अंत्यविधीसाठी नागरिकांना बसत असतो. वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमीत जाताना वळणावर काटेरी झुडपामुळे समोरून येणारे वाहन दिसत नाही. काटेरी झुडपांनी रस्ता व्यापला गेला आहे. ग्रामपंचायतीनं रस्त्यालगतच्या दोन्ही साईड पट्ट्यावरील काटेरी झुडपं काढून रस्ता मोकळा करण्यात यावा अशी मागणी खमताणे ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे.